कोपरगावमध्ये एकलव्य स्मारक बांधण्यासाठी तसेच आदिवासींच्या विविध प्रश्नासाठी अनोखे लक्षवेधी जागरण गोंधळ करत आंदोलन करण्यात आले. कोपरगाव तालुक्यामध्ये आदिवासी बहुजनांच्या हक्कासाठी लढणारे एकलव्य आदिवासी परिषदेचे संस्थापक अध्यक्ष मंगेश औताडे यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव तहसील कार्यालयासमोर हजारो समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये लक्षवेधी अनोखे जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी कोपरगाव तालुक्यातील आदिवासी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. कोपरगाव शहरामध्ये एकलव्यांचे स्मारक नाही ही खंत असल्याचं मंगेश औताडे यांनी बोलताना म्हटलंय. तसेच लोकप्रतिनिधी आमदार आशुतोष काळे यांनी मागील पंचवार्षिक रोजी आदिवासी समाज बांधवांना एकलव्य स्मारक बांधून देऊ असे आश्वासन दिल्यानंतर समाज बांधवांनी आमदार काळे यांच्यावर विश्वास ठेवला होता. परंतु या विश्वासाला तडा गेल्यासारखा वाटत असल्यानंतर संपूर्ण कोपरगाव तालुक्यातील आदिवासी समाजामध्ये नाराजगीच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहे.
एक आमदार आम्ही पडू, कोणताही असो, आजी असो नाही तर माजी असो, आम्हाला राजकारणाशी घेणं नाहीये. आम्हाला फक्त आमच्या स्वाभिमानाचा घेणं आहे. माग मागच्या तीन चार वर्षापूर्वी या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार आशुतोष काळे यांनी या ठिकाणी शब्द दिला होता, पण आमदार साहेबांनी अजून शब्द या ठिकाणी पूर्ण केलेला नाही. आमदार साहेबांना सुद्धा पुन्हा एक नम्रतेचं आव्हान आहे, जर आदिवासींचा प्रश्न एकलव्याचा, आम्हाला आम्हाला तुमची शबरी घरकुल नको, आम्हाला तुमचा दाखला नको, आम्हाला तुमचे गायरान पट्टे आम्हाला काहीच नको, पण ज्या महापुरुषांचं रक्त आमच्या अंगामध्ये तो स्वाभिमानाचा एकलव्याचं स्मारक आम्हाला कोपरगावमध्ये पाहिजे.
या आंदोलन प्रसंगी एकलव्य आदिवासी परिषदेचे बहुजन टायगर फोर्सचे हजारो समाज बांधव उपस्थित होते. या आंदोलनास मोठ्या संख्येने महिलांसह पुरुष यांचा समावेश बघायला मिळाला. तसेच हे जागरण गोंधळ आंदोलन अतिशय आगळेवेगळे असल्याने तालुक्यासह जिल्ह्यात चर्चेला उधाण आले. आंदोलनाला उपस्थित असलेल्या सर्व पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, महिला भगिनी यांचे mangesh autade यांनी आभार व्यक्त केले आहेत.